डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांच्या शैक्षणिक उत्थानासाठी अनेक शिक्षण संकुलं उभी केली. औरंगाबादचं मराठवाडा विद्यापीठही त्यांचं स्वप्न होतं. बाबासाहेबांच्या समग्र समाज परिवर्तनाच्या प्रेरणेने अनेक जाती धर्मांचे कार्यकर्ते त्यांच्याशी जोडले गेले. ते देखील यापैकीच एक. संत रोहिदास, शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांचे विचार जनमानसात पसरवण्यासाठी त्यांनी आपली हयात घालवली. कल्याणमधील रोहिदास वाड्यात ते जन्मले, शिकले, वाढले. परंतु हिंदू मुस्लिम दंगलीत त्यांचं घर जळून खाक झालं. तरी देखील त्यांनी कोणत्याही जाती धर्मासाठी मनात असूया ठेवली नाही. या राखेतूनही त्यांनी फिनिक्स झेप घेतली. बहुजनांवरील अन्यायाविरोधात लढणं आणि बौद्ध चर्मकार समाजातील दरी सांधणं हे त्यांच्या आयुष्यातलं ध्येय ठरलंय. आर्थिक सुबत्ता असलेली बँकेची नोकरी सोडून त्यांनी समाजातील शोषित पीडितांना न्याय देण्यासाठी अधिवक्ता या पेशाची निवड केली. औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामांतराचा यज्ञ सतत सोळा वर्ष धगधगत होता. अनेक भीमसैनिकांनी आपल्या प्राणांची तिलांजली दिल्यानंतरही या प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं प्रवेशद्वाराला नाव जडलं. परंतु त्यातही एक छोटी उणीव लक्षात आली, ती फक्त ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांच्या. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरील या नावापुढे भारतरत्न ही उपाधी विधिवतपणे लागणं हा त्या लढ्याचा सर्वोच्च बहुमान त्यांना वाटला. या संदर्भात कायद्याचा सूक्ष्म अभ्यास करून वाळंज यांनी सरकारकडे भारतरत्न ही उपाधी लावण्यासाठी सतत चार वर्ष संविधानिकपणे हा लढा वन मॅन आर्मी बनून लढला. अखेर सरकारला जाग आली व आज त्या प्रवेशद्वारावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामोल्लेख आहे. या संघर्षाचं श्रेय ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांनाच द्यावं लागेल. याशिवाय कोविड काळात त्यांनी कर्ज काढून आपल्या वकील बांधवांना केलेली मदत, अनेक सामाजिक कार्यात त्यांचा असलेला सक्रिय सहभाग यामुळे अनेक सामाजिक राजकीय संस्थांकडून त्यांचा बहुमान झालेला आहे.
या संघर्षाची दखल घेत नेपाळच्या महात्मा गांधी पीस फाउंडेशनने त्यांना डिलीट ही पदवी देखील बहाल केली आहे.
नामांतराच्या या उत्तरार्धाच्या इतिहासात ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांचं नाव हे सुवर्णाक्षरांनी लिहावं लागेल.